मेशी येथे सत्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. विविध कार्यक्रमांनी परिसर दुमदुमला. संपूर्ण देशासह मेशी गावातही सत्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशप्रेमाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. गावातील विविध शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांमध्ये ध्वजारोहण समारंभासह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच गावातील वातावरण देशभक्तीपर गीतांनी भारून गेले होते. विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे मेशी ग्रामपंचायतीच्या नवनियुक्त उपसरपंच सौ दगुबाई त्र्यंबक शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ग्रामपंचायत सदस्या निंबाबाई सूर्यवंशी यांच्या हस्ते तिरंगा फडकावण्यात आला. तसेच विविध कार्यकारी सहकारी संस्था येथे संस्थेच्या व्हाईस चेअरमन वत्सलाबाई बोरसे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले व मेशी ग्रामपंचायतीचा मुख्य ध्वजारोहण सोहळा भारतीय सैन्यातील जवान रोशन शिरसाट यांच्या हस्ते पार पडला. नवनाथ इंग्लिश मीडियम स्कूल येथे गुणवत्तेचा सन्मान करत इयत्ता दहावीमध्ये प्रथम आलेल्या कुणाल गांगुर्डे या विद्यार्थ्याच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण सोहळ्यानंतर जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात विविध सांस्कृतिक कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीते आणि नृत्यांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी या सोहळ्याला गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक व कर्मचारी, विविध सहकारी संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, सर्व संचालक मंडळ आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांसह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षल जाधव सर यांनी केले. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी पवन गरुडसह महादू मोरे, मेशी.